प्रथम पुण्यस्मरण. कथने केली आयुष्याची सुरुवात, सगळ्यांवर फिरविला मायेचा हात. सुख जवळ येताच तुम्ही फिरविली पाठ, जन्मोजन्मी पाहू आम्ही तुमची वाट. कैलासवासी गंभा गौबाई दादा सदगीर यांचे प्रथम वर्ष श्राद्ध शनिवार दिनांक सात जून दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. आपले विनीत दीर श्री तुकाराम धोंडीबा सदगीर, मुलगा रामदास दादा सदगीर, सून सिंधुबाई रामदास सदगीर, मुलगी विमल विष्णू बेनके, मुक्ताबाई सोमनाथ बिन्नर, भारती निवृत्ती बिन्नर, गंभा लंकाबाई त्र्यंबक बिन्नर, पुतणे दत्तू तुकाराम सदगीर, श्री किसन तुकाराम सदगीर आणि समस्त सदगीर परिवार डुबेरेवाडी. कुठल्याही प्रकारचे दुखवटे स्वीकारले जाणार नाहीत. ठिकाण डुबेरेवाडी, कृष्णनगर, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. यावेळी हरिभक्त परायण कृष्णा महाराज कमानकर यांचे सकाळी नऊ ते अकरा प्रवचन होईल.